एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथे सुरू असलेल्या आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या विविध मागण्या संदर्भातील उपोषणाबाबत आमदार प्राध्यापक राजू तोडसाम व वणी विधानसभेचे आमदार संजयजी देरकर यांची प्रतिक्रिया घेतली. यांची प्रतिक्रिया घेताना News 24 aapki awazचे प्रतिनिधी.
आदिवासी क्षेत्रातील आमदार असून मागील 8 दिवसापासून आदिवासी विद्यार्थ्यांचा ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपले काय मत आहे?
आदिवासी मुलांनी या ठिकाणी जे ठिय्या आंदोलन केलं त्या आंदोलनाला मी भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो. भेट देण्यापूर्वी 14 तारखेला याच विद्यार्थ्यांसोबत मी यवतमाळच्या वसतिगृहात चर्चा केली. चर्चेमध्ये मी यांना सांगितलं होतं की तुमची भूमिका या सभागृहामध्ये मांडण्यासाठी वेळ मिळाल्यास मी मांडणार, परंतु वेळ जरी नाही मिळाला तर त्या संदर्भात चर्चा करू. त्या अनुषंगाने आम्ही 17 तारखेला संध्याकाळी बैठक घेतली. माननीय आता जे मंत्री आहे, फक्त ते मंत्री झाले होते, त्यांच्यावर खातं आलं नव्हतं, तरी सुद्धा आमच्या 26 आदिवासी जे आमदार आहेत त्या त्या आमदारांच्या समोर आम्ही बैठक घेऊन हा विषय घेतला त्या ठिकाणी की डीबीटीचा विषय आपल्याला काय करायचं. तर त्या ठिकाणी आम्ही चर्चाही केली की आपल्याला जर शक्य झालं तर आपण महागाई भत्त्यानुसार त्यांना वाढ देऊ, अदरवाईज आपण मेस सिस्टीम करू. कारण कसं आहे, पूर्वी मेस होती, आम्ही सुद्धा मेसच्या वसतिगृहात शिकलेलो, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिक्षण घ्यावं असं वाटत असेल तर त्या पोरांना एका ठिकाणी ठेवणं काळाची गरज आहे. त्यांच्यावर कंट्रोलिंग म्हणून गृहपाल किंवा गृहप्रमुख असणं गरजेचं आहे. आदिवासी डिपार्टमेंटचं लक्ष केंद्रित असलं पाहिजे. आणि जर शासकीय बिल्डिंग राहिली तर त्या बिल्डिंगला लॉक लावू शकतो आपण, टाइम पिरियड ठरवू शकतो आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांवर कंट्रोल राहील. आणि म्हणून त्यासाठी आम्ही विचार केला की वसतिगृहाची निर्मिती करायची आणि डीबीटीचा जर विषय राहिला, जोपर्यंत वसतिगृह होत नाही किंवा त्याप्रमाणे बिल्डिंग मिळत नाही तर आपल्याला डीबीटीचा विषय ज्याप्रमाणे इतर दर वाढ होतात महागाई भत्त्यानुसार त्याप्रमाणे आपण त्यामध्ये दुरुस्ती करून पोरांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारची आमची चर्चा झाली. ओके, धन्यवाद.
नमस्कार, आपण आलो आहे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय येथे. मागील 8 दिवसापासून विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत. त्या उपोषणाला भेट देण्याकरिता वणी विधानसभेचे आमदार संजय देरकर साहेब आलेले आहेत. साहेब, मागील 8 दिवसापासून इथे विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत, त्यांच्या विविध समस्या आहेत, ते आपण कशा प्रकारे सोडवणार आहात?
आज मी या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या ऑफिसजवळ यवतमाळचे वसतिगृहाचे काही मुलं मुली या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून उपोषणाला बसले आहे. त्यांच्या आंदोलनासाठी इथे या ठिकाणी ठिय्या आंदोलन त्यांनी इथं केलं आहे. 8 दिवसापासून बसून असताना त्यांनी आपले त्यांचे जे काही प्रश्न होते, डीबीटीचा एक त्यांचा महत्वाचा प्रश्न आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा प्रश्न विधानसभेत मांडावा आणि पूर्ण महाराष्ट्राला लागू करावा. परंतु त्यांची एक अट अशी आहे की आतापर्यंत राजूभाऊ तोडसाम आमदार पांढरकवडा, मी सुद्धा या ठिकाणी आलो, त्यांना समजावायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आता आपल्या जिल्ह्याचे आदिवासी मंत्री माननीय अशोकजी उईके साहेब हे आदिवासी विकास मंत्री झाले असल्यामुळे त्यांचा म्हणजे मागणी अशी आहे की ते त्यांनी स्वतः येऊन इथं आम्हाला आश्वासित करावं. आम्ही पुष्कळ समजवण्याचा त्यांना प्रयत्न केला की आत्ताच मंत्रीपद मिळून 1-2 दिवस झाले आहे, त्यांना खातं आता मिळालं आहे, व्यस्ततेत असेल. त्यांचे प्रतिनिधी म्हणून राजू तोडसाम साहेब, आमदार पांढरकवडा, हे सुद्धा इथं या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा समजवलं. परंतु त्यांची मानसिकता अशी झाली आहे की जोपर्यंत आदिवासी मंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काही सोडणार नाही, अशी मानसिकता झाल्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही येणाऱ्या 3 तारखेला जे विधानसभेचं सत्र मुंबईला आहे त्यात आम्ही प्रश्न मांडू. ऑलरेडी आम्ही तो प्रश्न नागपूर विधानसभेच्या विधिमंडळात दिलेला आहे, परंतु तो त्यावेळेस लागला नसल्यामुळे हा प्रश्न आता मुंबईच्या विधान सभेमध्ये आम्ही हा प्रश्न त्यांचा मांडूच, कारण हा जिनाईन प्रश्न आहे. त्या मुलांना जी गैरव्यवस्था त्या हॉस्टेलमध्ये होते ती व्यवस्था ज्या पद्धतीनं सामाजिक काय म्हणतो आपण त्याला, आदिवासी गृह वसतिगृह आहे, दुसरा म्हणजे काय म्हणतात त्याला SC समाजाचं समाज कल्याणचं जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहात चांगल्या सुविधा मिळत आहे आणि तशाच सुविधा यांना सुद्धा आदिवासी वसतिगृहाला मिळाव्या अशी त्यांची डिमांड्स आहे आणि ती वाजवी डिमांड्स आहे, कारण गेल्या 7-8 दिवसापासून या ठिकाणी ते बसलेले आहे. त्यांच्यावरती आमचं विनंती आहे की आदिवासी मंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांना भेट देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या. आम्ही सुद्धा त्यांच्याशी बोलणारच आहोत आणि त्यांना सांगितलं होतं की आम्ही 7 दिवसात त्यांची वेळ घेऊ आणि वेळ घेऊन तुमच्या मागण्याचा पाठपुरावा आम्ही करू. परंतु त्यांनी अट्टहासच धरला आहे की मंत्रीच पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणून आम्ही त्यांना त्यांचा निरोप घेऊन निघत आहोत.
भाऊ, उपोषणादरम्यान काही विद्यार्थ्यांची प्रकृती खालावलेली आहे, काही विद्यार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालय येथे रेफर करण्यात आलं आहे, त्यांची तुम्ही भेट घेणार आहात का?
त्यांची भेट मी आता त्यांना विचारलं की त्यांना सर्दी पळसा असं काही खूप मोठा आजार झालेला नाही आहे. आम्ही त्यांना सांगितलं की जाताना आम्ही त्यांना भेटू, तर त्यांनी सांगितले की तब्येत काही इतक्या खालवल्या नाही आहे, फक्त या दिवसाचे थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसात रात्रभर उघड्यावर राहिल्यामुळे त्यांना सर्दी पळसा झाला आहे, असं काही मोठं काही एकदम हे नाही आहे, त्याच्यामुळे त्या मुलांची प्रकृती आता बरी आहे.
भाऊ, या विषयासंदर्भात आपण आदिवासी विकास मंत्र्याशी चर्चा करणार आहात का?
हो, नक्कीच करू, कारण हा प्रश्न इथचाच नाही, पूर्ण महाराष्ट्रातला हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्या जिल्ह्याचे आदिवासी मंत्री असल्यामुळे यांचा हा मुद्दा आम्ही त्यांच्यासमोर रेटूच.